नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हवामान अंदाज आणि पुरा सप्टेंबर महिन्यामध्ये हवामान अंदाज कसा राहणार आहे, तर आपण आजच्या व्हिडिओ मार्फत आपण जाणून घेणार आहोत. तर भारतीय हवामान अंदाज विभागाकडून आपल्या राज्य सरकार पावसाचा नवीन अंदाज जाहीर केला आहे. आता काही दिवसात काही भागात किंवा मुसळधार पाऊस झाला असेल आणि तर काही जिल्ह्यामध्ये अजूनही कोरडे हवामान कायम आहे. तर त्या ठिकाणी त्यामुळे शेतकरी एक वर्गामध्ये मोठी चिंता निर्माण झालेली आहे. मात्र आता सप्टेंबर महिन्याचं आता चित्र बदलणार आहे. तर यामध्ये आपण एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत. तर आपण आता सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचा अंदाज कसा राहणार आहे, पूर्ण महिन्याचा अंदाज आपण जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच अपडेट आपल्याला मिळत राहतील. आता आपण जाणून घेणार आहोत सप्टेंबर महिन्याचा पावसाचा अंदाज. आता मध्य महाराष्ट्रामध्ये आपण वळणार आहोत. मध्य महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आणि आपण आता कोकण जे आहे घाटमाथा व या भागावरती मुसळधार सरीचा इशारा केला जात आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या राज्यात सरी जास्त पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि अजून ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला नाही त्या जिल्ह्यामध्ये पण ह्या महिन्यात सगळ्याच सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस जास्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासाठी शेतकऱ्यांनी एक महत्त्वाच्या सूचना आहेत किंवा त्या आवश्यक पाळणं गरजेचं आहे, म्हणजे त्यापासून त्यांची सुरक्षा मिळेल. आता काही भागात अचानक वादळ आणि गारपीट किंवा मुसळधार पाऊस होऊ शकतो. यामध्ये कोणते जिल्हे आहेत, त्यामध्ये तुम्ही सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये तुम्हाला जास्त सतर्कचा इशारा दिलेला आहे. आता शेतकऱ्यांनी पिकांची सुरक्षेसाठी हवामान विभागाने आता अपडेट एक सतत लक्ष ठेवण्याची गरज आहे. आता तुम्ही प्रत्येक आपला व्हिडिओ रोजचे रोज येतोय, आता तो व्हिडिओ आपण बघितला पाहिजे, म्हणजे तुम्हाला तो हवामान अंदाज लागून जाईल. आता नद्यामध्ये पाण्याची पातळी वाढवण्याची शक्यता आहे. आता असल्यानं तर पुरणग्रस्त भागामध्ये आपल्याला सतर्क ठेवायची गरज आहे. आता मोठ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, म्हणजे पाऊस आता प्रमाणात हळूहळू वाढेल आणि खरीप हंगामातील पिकांना मोठा फायदा होणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये पिकांचं वाढीसाठी आपल्याला आवश्यक पाऊस मिळण्याचे एक चिन्ह आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वर्गामध्ये मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता राज्यात एक महासंकट नाही तर उलट सप्टेंबर महिन्यात पावसाची स्थिती स्थिर आणि असाच एक अंदाज आपल्या दिलासा देणार आहे. मात्र आता हवामान विभागाकडून आपल्याला दैनिक अपडेट आता लक्षात घेणं आपल्याला आवश्यक आहेत. त्यासाठी आपल्याला या पावसाचे अपडेट मिळवण्यासाठी. तर मित्रांनो, आपण जाणून घेतलंय की सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचा अंदाज कसा राहणार आहे. आता हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच अपडेट बरोबर राहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.